आपण पाहत आहात maymauli news channel. खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील सुप्रसिद्ध नवमहाराष्ट्र विद्यालयाचे उपमुख्याध्यापक माननीय राजेश बोराटे यांचा चौपन्नवा वाढदिवस दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी नवमहाराष्ट्र विद्यालयाच्या मान्यवरांच्या हस्ते माननीय राजेश बोराटे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यानंतर माननीय राजेश बोराटे यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगांचे वाटप करण्यात आले. यावेळी या वाढदिवस सोहळ्याला विद्यालयाचे अध्यक्ष माननीय काळूराम केसवड, सचिव माननीय नंदाराम कड, नवमहाराष्ट्र इंग्रजी शाळेचे खजिनदार माननीय गोरक्षनाथ कड, श्री माणिकराव सोमवंशी यांच्यासह विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय अविनाशराव कड, उपमुख्याध्यापक माननीय राजेशजी बोराटे, शिक्षक श्री अशोकराव ठाणगे, श्री अशोकराव शिंदे, श्री सचिन तौर, श्री विजय डावरे, शिक्षिका चेतना कड madam, Poonam Dhadge madam, Yogita Daphal madam, Sulabha Tale madam, Surekha Kharabe madam, Tanuja Kharabe madam, Medankar madam, कार्यालय विभाग प्रमुख श्री राहुल खराबे यांच्यासह विद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींची यावेळी उपस्थिती होती. आनंद पाटील श्रीरामे, विशेष प्रतिनिधी, maymauli news channel, Pune.
Tukaram Maharaj यांचं मंदिर त्या ठिकाणी तयार होत आहे. दोनशे कोटीचं बजेट आहे आणि त्या मंदिरासाठी त्यांनी का अकरा हजार कर्तृत्व, त्याचप्रमाणे अतिशय सर्जनशीलता असणारे खऱ्या अर्थानं विद्या, तर त्यांची दोन्ही मुलं आज निस्वार्थीपणे अभिमान वाटतोय आम्हाला की त्यांची दोन्ही मुलं आज मोशी या गावामध्ये, म्हणून आज त्यांची दोन्ही मुलं त्या ठिकाणी.